साकोली येथील जिल्हा परिषद सेवानिवृत्त शिक्षिका सिंधू राधेश्याम खोब्रागडे यांनी तीस जून दोन हजार तेवीसला त्यांच्या वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी सेवानिवृत्तीला जिल्हा परिषद हायस्कूल परिसरात अठ्ठावन्न वृक्षांची लागवड केली. त्या वृक्षांचा सोमवार दिनांक तीस जूनला द्वितीय वाढदिवस साजरा करण्यात आला. याप्रसंगी जिल्हा परिषद हायस्कूल प्रशासनाचे अतुल्य सहकार्य लाभले. खोब्रागडे कुटुंबियांनी हा नवा आदर्श शहरात प्रस्थापित केला आहे. तर दरवर्षी येथे वाढदिवस शेणखताचा केक कापून साजरा केला जातो, हे विशेष. सेवानिवृ सेवानिवृत्त शिक्षिका सिंधू राधेश्याम खोब्रा खोब्रागडे यांनी आपल्या सेवानिवृत्तीच्या दिवशी वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी पूर्ण झाल्यामुळे रोडच्या दोन्ही बाजूंनी रॉयल पॉमची अठ्ठावन्न झाडांची दोन हजार तेवीसला लागवड केली होती. तसेच संपूर्ण झाडांना ठिबक सिंचनाची व्यवस्थासुद्धा सेवानिवृत्त शिक्षिका सिंधू खोब्रागडे यांनी केली असून सर्व झाडे आज जिवंत आहेत. त्यानिमित्त आज झाडांचा दुसरा वाढदिवस साजरा करून झाडांना शेणखताचा केक भरविण्यात आला. यावेळी राधेश्याम खोब्रागडे यांनी विद्यार्थ्यांना आवाहन केले की सर्वांनी आपल्या जन्मदिनी जन्मदिनी एक पेड माँ के नाम ही मोहीम राबवावी. ठिबक सिंचनाद्वारे पाणीपुरवठा कसा करता येईल याचे विशेष महत्त्व समजावून सांगितले आणि आपला निसर्ग कसा हिरवेगार ठेवता येईल असे मार्गदर्शन केले. सिंधू खोब्रागडे यांनी सांगितले की मुलांनी हायस्कूल परिसरात येता जातांनी या वृक्षांना पाली पाणी घालून त्याच्या सुरक्षिततेसाठी लक्ष केंद्रित करावे. यावेळी उपस्थित जिल्हा परिषद हायस्कूल मुख्याध्यापक धर्मेंद्र कोचे, शिक्षक बाडा चव्हाण, किशोर पोगडे यांनीही मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्ता प्रभाकर सपाटे, आशिष चेडगे, डी जी रंगारी, सामाजिक कार्यकर्ता सुरेश बोरकर, प्राध्यापक भेंडारकर, लक्ष्मी डबरे, प्राध्यापक डोये तसेच शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि परिसरातील नागरिक उपस्थित होते.
विद्यालयासारखा दिसणार आहे. या स्वतःचा जेव्हा वाढदिवस करतो तर वाढदिवस जेव्हा करतो तेव्हा आपण गोडधोड खातो. आपण गोडधोड कशासाठी खातो? आपल्याला गोडधोड आवडतो म्हणून आपलं खाद्य आहे. गोडधोड तर खात नाही, त्यांना खाद्य काय लागतं? खत लागतो. म्हणून आपण खताचा केक बनवलेला आहे.
असे हो बेटा, ए बेटा, इकडे बघ.
आता एक एक पेड एक मा मा के नाम असा एक वृक्षारोपणाचा कार्यक्रम गव्हर्नमेंट राबवत आहे. त्या दिवशी आईचा जन्म आहे, त्या दिवसाला त्या झाड लावा आणि त्या दिवसाला वाढदिवस करा. तर हे तुम्ही असं बोलतील असं मी त्यांना विनंती.
हे अठ्ठावन्न झाडाचं वृक्षारोपण, या झाडाला जे मागील दोन वर्षापासून साहेबांचं जे श्रेय आहे, जे झाडाविषयी काळजी आहे, ते आम्ही बघत आहोत व या साकोली शहराला एक नावरूपास यावं यासाठी असं काम यांनी केलेलं आहे. काम एवढं सोपं नाही आहे. बरेच जण झाडं लावून जातात, पण साहेबांनी झाडासोबत बनवलेली होती. एवढंच नाही, ठिबक सिंचनची व्यवस्था केली. वारंवार माणसं.